नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC ॲग्रीलॅब सांगली. आज आपण आपल्या हरभरा पिकामध्ये येणाऱ्या मर रोगाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर आपल्या हरभरा पिकामध्ये जी काही मर येते त्याच्यावरती कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत हे आपण आपल्या शेतकरी बांधवांना मेसेजेसद्वारे सांगत असतो. पण आज हरभरा पिकामध्ये मर येते ती कशामुळे होते आणि त्याच्यावरती उपाययोजना कोणत्या करायला पाहिजेत हे मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर हरभरा पिकामध्ये जी काही मर येते ही फ्युझेरियम ऑक्सिस्पोरम या बुरशीमुळे होते आणि ही जी बुरशी आहे ती आपल्या जमिनीमध्ये मातीमध्येच असते आणि ती मुळावाटे आपल्या पिकामध्ये प्रवेश करते. आता हरभरा पिकामध्ये ही जी मर आहे ती केव्हा दिसते, तर आपल्याकडील जे हरभऱ्याचं पीक आहे ते काही ठिकाणी 30 दिवसाचं, 35 दिवसाचं, 40 दिवसाचं झालेले दिसून येते आणि ह्याच्यामध्ये फुलोरा अवस्थामध्ये हरभरा येतोय, पण अचानक झाड आपलं व फुले लागतात पण पिवळं पडायला लागतं आणि ते वाळतं. तर याचाच अर्थ काय की आपल्या हरभरा पिकामध्ये मरीचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि ज्या वेळेला ही मर आहे ही आपल्याला फुलोरा अवस्थामध्ये येऊपर्यंतही दिसत नाही, पण ही मर जी आहे ही ज्या वेळेला आपण लागवड करतो त्यावेळीपासूनच ही पिकामध्ये आलेली असते. पण ज्या वेळेला एक ॲटमॉस्फिअर ह्या बुरशीला तिथं तयार होतं त्यावेळेला ही मर त्या झाडावरती दिसायला सुरुवात होते. आता ह्याच्यामध्ये की अचानक आपल्या इकडं अवकाळी पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये जे काही पाणी साचून राहते आपल्या जमिनीमध्ये, तर त्याच्या पाण्याचा हा व्यवस्थित वापसा झालेला तिथं गरजेचं आहे. त्याचबरोबर तिथं पाण्याचा निचरा होणं तिथं गरजेचं आहे. त्यामुळं काय होईल की मरीचा जो प्रादुर्भाव आहे, जे काही ॲटमॉस्फिअर आहे तिथं थोडंसं नियंत्रण करायला तिथं आपल्याला करता येईल. आता दुसरी गोष्ट काय की ज्यावेळेला आपण पाण्याचं नियोजन करतो त्यावेळेला पाण्याचं नियोजन तिथं व्यवस्थितरित्या होणं गरजेचं आहे. पाणी साठून तिथं द्यायला नको आहे. तर ज्या वेळेला पाणी साठून राहतं तर त्यावेळेला काय होतं की तिथं चिखलयुक्त किंवा असं चिकट मातीचं थर तिथं तयार होतं, माती तिथं चिकट होते, तर व्यवस्थित एरेशन होत नाही. त्यामुळं काय होतं की त्या जे ॲटमॉस्फिअर आहे मरीला किंवा ही जी बुरशी आहे त्या बुरशीला वाढण्यास आणि स्प्रेड होण्यास तिथं चांगला वाव तिथं मिळतो. त्यामुळं वापसा कंडिशन होणं हे तिथं फार गरजेचं आहे. आणि या वापसा कंडिशनसाठी बाजारात आपल्याला सल्फर युक्त ग्रॅन्युल्स खते आहेत तिथं दिली गेली पाहिजेत किंवा तिथं सल्फरचं डस्टिंग केलं पाहिजे. आणि याचा फायदा काय होईल की वापसा कंडिशन, जमिनीमध्ये एरिएशन होण्यास तिथं आपल्याला मदत मिळू शकते. त्याचबरोबर बाजारात वेगवेगळ्या प्रकारची फंगिसाइड्स अवेलेबल आहेत, बायोलॉजिकल्स अवेलेबल आहेत, त्याचाही वापर तिथं आपल्याला केला गेला पाहिजे. बरेचसे शेतकरी म्हणतात की मी फंगिसाईडचा स्प्रे घेतो पण तिथं व्यवस्थित मला नियंत्रण दिसत नाही, कमतरता मला तिथं दिसत नाही. पण याचाच अर्थ काय की ही जी बुरशी आहे ती आपल्याला जमिनीमधून मुळावाटे आपल्या पिकामध्ये प्रवेश करते. तर तिथं आपल्याला जे फंगिसाईड आहे ते ड्रिंचिंगद्वारे देणं तिथं गरजेचं आहे. जिथं ॲक्टिव्ह मुळं आहेत तिथं हे व्यवस्थित ड्रिंचिंगद्वारे तिथं फंगिसाइड्स दिले गेले पाहिजेत. आता वेगवेगळ्या प्रकारचे फंगिसाइड्स कोणते आहेत जे बाजारात उपलब्ध आहेत आणि आपल्याला तिथं हरभरा पिकावरती द्यायचे आहेत, तर बाजारामध्ये रोको आहे, त्याचबरोबर ॲलाइट आहे, त्याचबरोबर रोडोमिल गोल्ड आहे, रोडोमिल आहे, त्याचबरोबर बायोलॉजिकलमध्ये जे आहेत त्याच्यामध्ये व्हर्टिसिलियम, बॅसिलस, सुडोमोनास आणि ट्रायकोडर्मा हे जे काही बायोलॉजिकल्स आहेत ह्यांचा वापर तुम्ही तिथे केला पाहिजे. तर काही ठिकाणी मर ही झाडाला दिसते आणि काही ठिकाणी ती दिसत नाही. याचाच अर्थ की त्याही झाडामध्ये याचा प्रादुर्भाव ज्यावेळेला फुलोरामध्ये आपल्याला येईल त्यावेळेला तिथं त्याचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. त्यामुळं एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून सुद्धा तुम्ही तिथं बायोलॉजिकल आणि फंगिसाईडचा स्प्रे तिथं घेणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जिथं काही पावसामुळे किंवा आपल्या अयोग्य पाण्याच्या नियोजनामुळे तिथं पाणी साठून राहतंय, तिथं तुम्ही त्या पिकावरती, या हरभऱ्याच्या पिकावरती एक ताण किंवा एक स्ट्रेस आलेला तिथं दिसून येतोय. तो स्ट्रेस कमी करण्यासाठी ही बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक्स उपलब्ध आहेत, तिथं ती तुम्हाला द्यायचे आहेत. आणि ह्या जी मर आहे हे मर तुम्ही ओळखून त्याच्यावरती अशा पद्धतीने जर तुम्ही उपाययोजना केलात तर 100% आपल्या हरभरा पिकामध्ये येणाऱ्या मरीवरती आपण नियंत्रण ठेवू शकतोय आणि आपल्या हरभऱ्याचं जे उत्पादन आहे ते अधिकाधिक आपण घेऊ शकतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.